मराठी समाजाला आरक्षण मिळावं म्हणून मनोज जरांगे पाटील आंतरवाली सराटी या ठिकाणून मुंबई या ठिकाणी उपोषण करण्यासाठी निघालेले आहेत. त्यांच्यासोबत लाखो लोक आहेत. शिवजन्मभूमीमध्ये हे सगळे मराठी बांधव आल्यानंतर त्यांची गैरसोय होऊ नये म्हणून प्रत्येक मराठी बांधव आज त्यांना मदत करण्यासाठी पुढे आलेला आहे. जुन्नर तालुक्यामध्ये प्रवेश करताना पेमदरा हद्दीमध्ये म्हणजे आणे पठारावर या लोकांचं स्वागत करण्यासाठी पाण्याची व्यवस्था, जेवणाची व्यवस्था ही सगळी सोय या मंडळींनी केलेली आहे. आपण आता पाठीमागं पाहतोय काही गोड पुरे आहेत, इतर पुरे आहेत. इथं पाठीमागे या सगळ्या महिला एक आपलं स्वतःचं काम आहे असं समजून या सगळ्या सहभागी झालेल्या आहेत. या ठिकाणी लाखो लोकांच्या नाश्त्याची, जेवणाची सगळी व्यवस्था केली जाणार आहे. या ठिकाणी ज्या पुऱ्या आहेत त्या मशीनवर बनवल्या जात आहेत. आपण पाहतोय ही सगळी मंडळी जीवाचं रान करून हे सगळं नियोजन करतात. आपल्यासोबत डॉक्टर आहेर आहेत. सर, काय सांगाल, कशा प्रकारचं नियोजन आहे आणि किती लोकांची व्यवस्था केली?
आज सकाळी आंतरवाली सराटीवरून जो मनोजदादा जरांगेंचा मराठा क्रांती मोर्चा मुंबईच्या दिशेने आगेकूच करणार आहे, त्यासाठी ज्या मनोजदादांनी जे आव्हान केलं का सर्व समाज बांधवांनी या मोर्चामध्ये सहभागी व्हा, आपलं एक दिवस योगदान असू द्या, त्याचाच एक भाग म्हणून एक सामाजिक जबाबदारीचं भान ठेवून आमच्या आणे पठारावरील आणे, पेमदारा, शिंदेवाडी, वरुंडी, भोसलेवाडी, कारेवाडी जी काही गावं आहेत, नळवणे, या सर्व गावातील नागरिकांनी आम्ही एकत्र येऊन एक भाकर समाजासाठी म्हणून प्रत्येक कुटुंबातून कमी किमान 10 चपात्या आणि चटणी आणि त्याचबरोबर एक ग्रामस्थांनी एक जास्तीचा तरतूद म्हणून एक मसाला पुरीचं नियोजन केलेलं आहे. 3 क्विंटल आटा आहे आणि त्याचबरोबर बाकी काही मटेरियल असं जवळजवळ 5 क्विंटलच्या पुऱ्या आम्ही यामध्ये सर्व समाज बांधवांना देणार आहोत. कारण ह्या पुरीचं नियोजन असं आहे की जरी उशीर झाला किंवा बरोबर द्यायची वेळ आली, अन्नपदार्थ जास्त झाले तरी या किमान 2 ते 3 दिवस ह्या पुरी मसाला पुरी खाता येईल आणि याचा उपयोग होईल या प्रामाणिक भावनेतून आम्ही हा प्रयत्न केलेला आहे. निश्चितच किमान 10,000 पॅकेट आम्ही पुरीचे बनवणार आहोत आणि त्याचबरोबर प्रत्येक घरातून किमान 10 चपात्या आणि चटणी असा मेनू आम्ही ग्रामस्थांनी संपूर्ण मराठा बांधवांना आणि इतर सर्व समाजाला आवाहन केलेलं आहे आणि संपूर्ण पठारावर उत्स्फूर्त असा प्रतिसाद मिळत आहे. किमान 10,000 लोकांच्या पॅकेट इथं पुरी आणि किमान 5,000 म्हणजे 15 ते 20,000 पॅकेट आमच्या इथं चपाती आणि पुरीचे जमा होतील आणि ते आम्ही सर्व समाज बांधवांना देणार आहोत. कारण दौरा हा उशिराने निघत आहे, म्हणजे 10 वाजताचा टायमिंग आहे, परंतु त्याला सकाळसुद्धा होऊ शकते, याचं आम्ही भान ठेवून ही उपाययोजना केलेली आहे.
तर मला सांगा, मराठा समाजाला आरक्षण मिळावं म्हणून सगळे प्रयत्न करतायत, सरकार टोलवाटोलवी करतंय, फसवेगिरी होते. आताचं नेमकं मिशन काय असणार आहे?
नाही नाही, मनोजदादांनी एकतर सांगितलेलं आहे, आरक्षणाचा गुलाल घेऊनच परत येणार किंवा माझ्या जीवाचं काही बरं वाईट झालं तरी चालेल, परंतु मी आरक्षणाचा गुलाल घेऊनच परत येणार, अशी भावनिक साथ सुद्धा त्यांनी समाजाला घातलेली आहे. आणि ह्या संपूर्ण परिस्थितीचा सरकारनेही याचा एक सखोल विचार करून कुठल्या चौकटीत आरक्षण देता येईल, आरक्षणाची मर्यादा वाढवता येईल का किंवा काय, हे संबंध इतपत आम्ही मोठे नाही आहोत, परंतु जे काही तरतूद कायद्यात असेल ती करणं गरजेचं आहे.
आता मराठी बांधव इतर ठिकाणाहून लाखोच्या संख्येने येत आहेत. तुम्ही जुन्नरकर मंडळी म्हणून किंवा आणे पठारावरचं तुमचं नियोजन कसं असणार आहे?
या ठिकाणी जवळजवळ आम्ही खाद्यपदार्थाचं पण नियोजन केलेलं आहे. आमच्याकडं शिंदेवाडी आणि आणे पठारावरील ज्या काही गावं आहेत, या जवळजवळ आम्ही चहा पानाची सुद्धा व्यवस्था केलेली आहे. जवळजवळ 1000 लिटर दूध चहासाठी आम्ही, कारण हा दौरा रात्रीच्या वेळेसच येणार आहे, कारण त्या रात्रीच्या समयी चहाची पण गरज भासू शकते, म्हणून आम्ही 1000 लिटर दूध आणि त्याचबरोबर म्हणजे जवळजवळ एक 15-20 हजार लोकांना पुरेल एवढा चहाचं सुद्धा आम्ही नियोजन केलं आहे. पाण्याच्या बाटल्या पेमदऱ्यामध्ये जवळजवळ 10,000 बाटल्या जमा झालेल्या आहेत आणि इतर 10,000 म्हणजे 20,000 पाणी बॉटलचं सुद्धा आमचं नियोजन आहे.
तर काही लोक जर मुक्कामी राहिली तर त्यांची काय व्यवस्था केली?
मुक्कामी राहिले म्हणजे आमच्याकडे हॉल आहे, इथं 12,000 स्क्वेअर फूटचा हॉल आहे, 12 दुनी 24 त्याच्यावरती पण आहे, म्हणजे 3 मजले या ठिकाणी 36,000 स्क्वेअर फूटची जागा, या ठिकाणी शौचालयाची व्यवस्था आहे, आमच्याकडे फिरतं शौचालय आहे. त्या संपूर्ण बाबी आम्ही उपलब्ध करू शकतो, कारण आमच्या रंगनाथस्वामी देवस्थानमध्ये दरवर्षी आमच्या आमटी भाकरीची यात्रा असते, त्यामुळे यात्रेचं नियोजन म्हणून आम्ही एक इन्फ्रास्ट्रक्चर उभं केलं आहे. इथं साधारणतः 2-3 हजार लोक राहू शकतात, एवढं नियोजन आम्ही जबाबदारी पार पाडू शकतो.
काय स्वागताची तयारी कशी असेल?
स्वागतासाठी या ठिकाणी आम्ही जवळजवळ या ठिकाणी एक 8 ते 10 JCB या ठिकाणी मागवले आहेत आणि जवळजवळ एक 200 ते 300 किलो झेंडू मागवला आहे. त्याचे पाकळ्या करून आम्ही त्यांचं स्वागत या ठिकाणी छान पद्धतीने करणार आहोत. हार पण मागवलेले आहेत मोठ्या प्रमाणात.
काही महिला वगैरे सहभागी असणार?
महिला पण या ठिकाणी मोठ्या प्रमाणात सहभागी होणार आहे. ज्यावेळी आता कसं होणार आहे, दादा एकदम लेट येणार आहेत, त्याच्यामुळे आता किती महिला येतात रात्रीत सांगू शकत नाहीयेत, पण आम्ही सर्व तयारी या ठिकाणी पूर्ण केलेली आहे.
स्वागताचं स्वरूप कसं असेल?
स्वागत.
काय तुम्ही काय?
या ठिकाणी आणि ग्रामपंचायतच्या वतीने आणि समस्त पठार भागाच्या वतीने, रंगनाथ स्वामी देवस्थानच्या वतीने आणि आणि पठाराच्या आजूबाजूच्या ज्या वाड्या आहेत त्यांच्या सगळ्यांच्या वतीने आम्ही जल्लोषात त्यांचं स्वागत करणार आहे. 10 ते 15 JCB असतील, जवळपास 200 ते 250 किलो झेंडूची फुलं आहेत, परत डीजे 4 ते 5 डीजे आहेत. या ठिकाणी आम्ही अतिशय मोठ्या प्रमाणात आम्ही मराठा बांधव सर्व जाती धर्माच्या 18 पगड जातींना एकत्र घेऊन आम्ही या ठिकाणी ही कार्यक्रम करणार आहोत. आणि ही एक गोष्ट अशी मोठी भाव यांनी सांगूशी वाटते, अभिमानाने सांगूशी वाटते की जरांगे पाटील आपण नगर कल्याण हायवेवरनं आणि पठारावरनं जात आहेत आणि याचा फुल ना फुलाची पाकळी म्हणजे सिंहाचा छोटासा वाटा नका एवढा आमचा पण वाटा राहील यासाठी का मराठा समाजाला भविष्यात. आणि मराठा समाजाचं म्हणणं काय, फक्त जे आपले गोरगरीब जनतेतली मराठा समाजाची मुलं आहेत, शिक्षणासाठी असतील किंवा नोकरीसाठी असतील, त्यांना तोच त्यासाठीच आपल्याला ओबीसीतनं आरक्षण पाहिजे. आम्हाला कोणत्याही तुमच्या सरकारचे कोणतेही निधी असतील, स्वरूपात असतील, त्यासाठी आम्हाला आरक्षण नको आहे. फक्त शिक्षणासाठी किंवा आमचे मागासलेले जे लोक आहेत मराठवाड्यामध्ये असतील त्यांच्यासाठीच आम्हाला हे आरक्षण पाहिजे.
आता या ठिकाणी लोकांची संख्या प्रचंड असणार आहे. यांचं नियोजन करत असताना सगळे मराठी बांधव याच्यामध्ये सहभागी झालेले आहेत. एक शिस्तीमध्ये ही लोक मुंबईला जावीत, त्यांची गैरसोय होऊ नये म्हणून तुमची मराठी बांधवांना काय आव्हान असणार आहे?
या ठिकाणी मी स्वतः एक मराठी नागरिक असल्यामुळे इथून मागं मराठी समाजाने छत्रपती शिवाजी महाराजांचा वसा आणि वारसा ज्या ठिकाणी घेतलेले, संभाजी महाराजांचं जे याचं लढाईचं जे रणांगणातलं जे नैतिकता होती ते सांगायच्या दृष्टीने का मराठ्यांनी इथून एक मराठा लाख मराठा जे मोर्चे झाले ते पण कोणालाही न धक्का पोचता काम झालेलं आहे. आणि आणे पठारावरती महाराष्ट्रातली सगळ्यात मोठी तीर्थक्षेत्र तीर्थक्षेत्र असून सुद्धा आमची जवळपास 1 लाख लोक यात्रेच्या वेळेस उपस्थित राहतात, पण कधी यात्रेला कधी गालबोट लागत नाही. त्याचप्रमाणे आम्ही आणे गावातले कमीत कमी 400 ते 500 नवीन तरुण वर्ग, फक्त मराठा समाजाचेच नाही, ते 18 पगड जातींचे, सगळ्या जमातीचे सगळे मराठा आरक्षणासाठी पाठिंबा दिलेला आहे. आणि सगळे आता तुम्ही पाहत असालच, हे प्रत्येक समाजाचे लोक या ठिकाणी काम करत आहेत. आणि या ठिकाणी आम्ही फक्त मराठा समाज नाही तर मराठा समाजाचे सगळे नागरिक किंवा इतर जाती धर्मातले लोक असतील ते सगळ्यांनी पाठीशी राहून या ठिकाणी जी आम्हाला सुविधा करता येतील, इथं गरम पाण्याची सुविधा आहे, फिरतं शौचालय आहे, आणखी ज्या ज्या गोष्टी आहेत त्या ठिकाणी आम्ही सगळे मदत करणार आहे. आणि असं वैयक्तिक कोण एक मराठा समाज नाही का आणि पठारावरचा सगळा समाज एकवटलेला आहे या ठिकाणी.
मराठी समाजाला आरक्षण मिळावं म्हणून मराठा समाज निश्चित एकवटलेला आहे, परंतु इतरही समाज सगळा मदत करतोय या मराठा समाजाला आरक्षण मिळावं अशा प्रकारचे सगळ्यांचे प्रयत्न राहिलेले. आपण आता आणे पठारावर पाहतोय, हे एवढं मोठं नियोजन आहे, हे एकट्याचं काम नाही, परंतु ही सगळी मंडळी एकवटलेली आहेत. सर, तुम्ही काय सांगाल, कसं नियोजन केलेलं आहे आणि एवढे मोठे इथं पुऱ्या आहेत, चपात्या केलेल्या आहेत, मिरची आहे, नंतर बाजरीची भाकरी असणार आहे, घरटी कसं नियोजन आहे?
घरटी प्रत्येकाने एका 8 ते 9 भाकरी घेऊन येणार आहे, चटणी घेऊन येणार आहे, सुका शिधा देण्याचं ठरलेलं आहे.
सर, किती भाकरी गोळा होते?
साधारणतः एक 200-300 कुटुंबाच्या आता भाकरी 100% जमा होतील. आज गणपती प्रतिष्ठापना असल्यामुळे थोडंसं काहींचं घरी आहे, त्याच्यामुळे थोडं कमी होऊ शकतं.
मराठी समाजाला आरक्षण मिळावं म्हणून मनोज जरांगे पाटील आंतरवाली सराटी या ठिकाणी निघालेले आहेत. रस्त्याने प्रचंड गर्दी आहे, त्यांना ही गर्दी आवरता आवरता नाकी नऊ येतंय. ते जुन्नर तालुक्यामध्ये रात्री 10-11 वाजता येतील असं सांगितलं जातंय, परंतु ते शक्य वाटत नाही. कदाचित त्यांना यायला पहाट होईल. प्रत्येक ठिकाणी जेसीबीच्या माध्यमातून फुलांच्या पाकळ्यांची उधळण होते. मराठा समाजाला आरक्षण मिळाल्याशिवाय मी हटणार नाही अशा प्रकारची त्यांची भूमिका आहे. या सरकारने सुद्धा नमतं घेऊन यावर योग्य मार्ग काढणं गरजेचं आहे. सध्या गणपती उत्सव आहे, या उत्सवामध्ये मराठी बांधवांना जर आरक्षण मिळवून दिलं तर मराठी बांधव सुद्धा या सरकारचं योगदान कधीही विसरणार नाही. राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, दोन उपमुख्यमंत्री या संदर्भामध्ये योग्य प्रकारचा निर्णय घेईल अशीच अपेक्षा. सुरेश वाणी, VIGHNAHAR TIMES आणे.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.